नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पोखरा 2.0 याच्यावरती आपण आज महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पोखरामध्ये जी गावाची यादी आहे ती अपडेट होऊन आलेली आहे आणि त्याच्यावरती हा व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय आणि तुमचा जिल्हा पोखरा यादीमध्ये आहे का नाही, तुमचं तालुका पोखरा यादीमध्ये आहे का नाही आणि तुमचं गाव पोखरा यादीमध्ये आहे का नाही ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण थेट मुद्द्याकडे जाऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं गाव पोखरा यादीमध्ये आहे का नाही, तुमचा तालुका पोखरा यादीमध्ये आहे का नाही ते पाहण्यासाठी तुम्हाला जे पोखरा 2.0ची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि ती वेबसाईट आहे, तुम्हाला मी ते स्क्रीनवर पण दाखवतो की ती वेबसाईट कोणची आहे. तर pokhra.mahapokhra.government.in अशी वेबसाईट आहे. तुम्ही डायरेक्टली तिथं कृषी विभाग महाराष्ट्र शासन असं नाव येईल, पोखरा mahapokhra.government.in अशी वेबसाईट आहे. तुम्हाला ही वेबसाईट डायरेक्टली तुमच्या जे पोर्टल आहे पोखराचं त्या पोर्टलवरती घेऊन जाईल आणि या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला इथे डॅशबोर्ड दिसेल. या डॅशबोर्डवरती तुम्हाला गावाची यादी वगैरे सगळं दिसणार आहे. आपण ती अपडेटेड गावाची यादी तुम्हाला कुठं बघायची ते पण सांगतो. तुम्हाला जुनी यादी इथं खाली पाहता येईल. नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 5142 गावाची यादी तुम्हाला इथं पाहता येईल. पण तुम्हाला अपडेटेड म्हणजे सध्या जी पोर्टलला अपडेट होऊन आलेली यादी आहे ती तुम्हाला इथं पाहता येणार आहे. आणि तुम्हाला जर हेल्पलाईन नंबर पाहिजे असेल तर तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा इथं दिलेला आहे. तो हेल्पलाईन नंबरवरती सुद्धा तुम्ही चौकशी करू शकता, जेणेकरून तुम्हाला विचारता बी येईल की सर पोखरा यादीचं समजा तुम्हाला इथं जर या वेबसाईटवरती जर समजा काही समजत नसेल तर तुम्हाला टोल फ्री नंबर देतो, त्या टोल फ्री नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉल करून विचारू शकता. नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी जो प्रकल्प आहे त्या अंतर्गत गावनिहाय जी माहिती आहे, माहितीपत्रक, तुम्हाला नकाशे वगैरे किंवा लाभार्थ्याची यादी या संदर्भात माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे एक नंबर दिलेला आहे आणि तो नंबरसुद्धा आपण स्क्रीनवरती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला मी ते नंबर सांगतो, तुम्ही नोट करून सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये कॉल करण्यासाठी तो जे आहे तो नंबर तुम्हाला कामाला येऊन जाईल. तर तो नंबर कुठे असतो तो तुम्हाला इथे एक पॉपअप जायला दिसतो, त्या पॉपअपमध्ये तुम्हाला नंबर दिसेल. तर तुम्ही नंबरसुद्धा घेऊ शकता आणि त्या टोल फ्री नंबरवरती कॉल करू शकता, जेणेकरून तुम्हाला जर तुमची पर्सनल माहिती जर समजा कुठं शेअर करायची नसेल तर तुम्ही ती माहिती त्या पोर्टलवरती विचारू शकता, जेणेकरून तुम्हाला कुठलीही पोखरा अंतर्गत यादी असेल, गाव असेल तर तुम्हाला तिथे पाहता येईल. तर टोल फ्री नंबर तुम्हाला इथे दिसेल ह्या लाईनमध्ये तुम्हाला टोल फ्री नंबर येऊन जाईल की जे प्रकल्पाविषयी तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर ते माहिती काही घटकासंबंधित अधिक माहितीसाठी तुम्हाला इथे संपर्क दिलेला आहे 9355056066 नंबर परत एकदा ऐका, 9355056066 हा नंबर आहे. हा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती स्क्रोल व्हायला दिसेल. तुम्ही माझ्या व्यतिरिक्त साईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही नंबर ते घेऊ शकता. तर आता मेन मुद्द्याकडे जाऊया की तुम्हाला पोखरा या वेबसाईटमध्ये तुमची गावाची अपडेटेड यादी डाउनलोड कशी करायची आणि तुमचं यादीमध्ये गाव आहे का नाही कसं चेक करायचं ते पण सांगणार आहे. तर तुम्हाला इथं स्क्रीन मी तुम्हाला थोडीशी झूम करून दाखवतो जेणेकरून तुम्हाला नाव वाचण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर तुम्ही पाहू शकता ही सगळी पूर्ण स्क्रीन आहे. तर तुम्हाला इथं दिसेल की
अहो असं पीक तरारून आलं की पाऊस दडी मारतोया. काय करावं? बीबीएफ आहे ना. सोयाबीन शेंगावर आलं की धोर धोक्यात पडतंय, सगळं पाणी पाणी होतंय.
तर तुम्हाला इथे ते ॲडिओ प्ले झाला, सॉरी जे वेबसाईटवरती ॲडिओ प्ले होतोय कारण की ती इथं तुम्हाला ॲडव्हर्टाईज वगैरे पाहायला मिळते. मला वाटलं की I think phone वगैरे आला, तर नाही, तसं काही नाही. तुम्हाला इथं ॲडिओ प्ले होईल दिसेल, इथं पाहू शकता, इथं तुम्ही ऐकू शकता.
काय करावं? बीबीएफ आहे ना. अहो यंदा महागाई केवढी.
तर तुम्हाला इथं शासन निर्णयावरती जायचं आहे, ठीक आहे. मुख्य प्रश्न आहे, शासन निर्णय आहे, प्रकल्पाची पुस्तिका आहे, तालुका हवामान अंदाज आहे, कृषी सल्ला आहे, असं काही तुम्हाला पाहिजे ते पाहता येईल. इथं जाहिरात आहे वगैरे संपूर्ण माहिती तुम्हाला इथं पाहता येईल. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे शासन निर्णयामध्ये गेल्यानंतर तुम्हाला वर स्क्रोल डाऊन केलं तर इथं पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा दिसतंय. तर पहिल्या टप्प्यामध्ये जी 5100 ते काही यादी होती, आता प्रकल्प टप्पा 2 मध्ये तुम्हाला या प्रकल्पाचा GR आहे, नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2 टप्पा गावाची यादी तुम्हाला इथं पाहता येईल. त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा GR पाहता येईल. आणि या GR मध्ये तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केलं तर तुम्हाला ही लिस्ट भेटेल, PDF भेटेल आणि याच्यामध्ये किती जिल्हे आहेत आणि त्याच्यावरती आपण नजर टाकूया. तर जी शासन निर्णय क्रमांक जो दिलेला आहे त्या निर्णयानुसार तुम्हाला इथं गावाची यादी दिली आहे आणि जिल्हा दिला आहे, गावातील गावे संख्या दिली आहे, ठीक आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 149 गावे आहेत, अमरावतीमध्ये 454 गावे आहेत, बीडमध्ये 301 गावे आहेत, भंडाऱ्यामध्ये 291 गावे आहेत, बुलढाण्यामध्ये 310 आहेत, चंद्रपूरमध्ये 561 आहेत, संभाजीनगरमध्ये 296 आहेत, धाराशिवमध्ये 138 आहेत, गडचिरोलीत 532, गोंदियामध्ये 293, हिंगोलीमध्ये 148, जळगावमध्ये 319, जालन्यामध्ये 177, लातूरमध्ये 216, नागपूरमध्ये 563, नांदेडमध्ये 375, नाशिकमध्ये 232, परभणीमध्ये 173, वर्धामध्ये 338, वाशिममध्ये 189 आणि यवतमाळमध्ये 559. निवडलेल्या गावांची यादी एकूण 6959 आहे. आणि तुम्ही जर स्क्रोल डाऊन खाली केलं तर तुम्हाला पूर्ण गावाचे नाव मराठीत, गावाचे नाव इंग्रजीत आणि जनगणनेनुसार आणि गावाचं लघुपान क्षेत्र क्रमांक दिलेला आहे. तर तुम्हाला इथं अकोला जिल्हा दिला आहे, ठीक आहे. अकोला जिल्ह्यामधले पूर्ण जे गावे आहेत तुम्हाला मराठीमध्ये गावं दिलेले आहेत, तुम्ही तिथे गावं पाहू शकता, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही स्क्रोल डाऊन करा, तुम्हाला खूप पेज दिलेले आहेत. हे पेज जर तुम्हाला काउंट करायचे म्हटलं तर 228 पेजची लिस्ट आहे आणि ही लिस्ट तुम्हाला जिल्ह्यागणित आहे, ठीक आहे. जर तर आपण एक उदाहरण घेऊया की आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठले तालुके आहेत, गावे आहेत, त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया. तर मराठीमध्ये जर सांगायचं झालं तर एकच मिनिट, आपण एक जिल्हा निवडूया. तर आपण इथं बीड जिल्हा निवडूया. इथं पाहू शकता बीड जिल्हा आहे, तालुका आहे, ठीक आहे. तर इथं पाटोदा दिला आहे, पाटोदा बेल, ठीक आहे. हे पाटोदा तालुकाच आहे. नागझरी, नागझरी आहे, एक बीड तालुका आहे, जिल्हा बीड आहे, तालुका बीड म्हणजेच बीडमधलेच जे गाव आहे, ठीक आहे. आपण दुसरा तालुका घेऊया बीडमधलाच. तर बीडमधला माजलगाव तालुका आहे. माजलगाव तालुकामध्ये टाकरवन एक गाव आहे, तालुका माजलगाव, शेळगाव वाडी, रिधोरी, कौडगाव थडी, गव्हाण थडी, हिवरा, डुब्बा थडी, काळेगाव, सुरडी नाजूक हे असे काही गाव आहे. त्याच्यानंतर जर आपण दुसरा एखादा तालुका घेतला बीडमधला तर आपण ते पण पाहूया की दुसऱ्या जिल्ह्या तालुक्यामध्ये कुठले गाव आले तर, ठीक आहे. त्यानंतर जर भंडारा जिल्हा आहे, भंडारा तालुका आहे, ठीक आहे. असे काही म्हणजे 228 गावे यादी आहे, PDF आहे, तुम्ही इथे डाउनलोड करू शकता आणि तुमचं गाव, तुमचा तालुका आहे का नाही ते पण तुम्हाला पाहता येईल. जर शेतकरी बांधवांनो तुम्हाला जर काही करता येत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गाव टाका. मी इथं सर्च करून तुम्हाला देईल की ह्या लिस्टमध्ये तुमचं गाव आहे का. तर आपल्याला इथं सर्च करता येतं, कारण ही लिस्ट डाउनलोड करावी लागते. हो का, जर आपण ही लिस्ट डाउनलोड केली तर तुम्हाला ही लिस्ट ओपन करून हे यादीमध्ये तुमचं गाव शोधता येतं, ठीक आहे. सर्च आयकॉन असतं, त्या सर्चमध्ये जर तुम्ही टाकलं तर तुम्हाला पूर्ण या गावाच्या यादीमध्ये हे तुमचं कुठलं गाव आहे ते सर्च करता येतं. तर अशा प्रकारे तुम्ही जे पोखरा 2.0 मध्ये तुमच्या गावाची यादी, तुमच्या गावाचं नाव आणि तुमचं तालुक्याचं नाव पाहू शकता, तुमचं गाव पोखरा यादीमध्ये आहे का नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पोखरा नेमकं काय आहे त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत. आणि पोखरा 2.0 हे 100% अनुदान देणारी एक प्रकल्प आहे. या प्रकल्पाअंतर्गत तुम्हाला शेतकऱ्याच्या जेवढ्या योजना आहेत ते 100% अनुदानित योजना इथे भेटणार आहेत. त्याची माहिती आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओद्वारे दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.